ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठाणे रेल्वे स्थानकात दिवसेंदिवस गर्दी वाढतीये. गेल्या वर्षीच्या तुलनेत ठाणे स्थानकातील प्रवासी संख्येत नऊ टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे सकाळी आणि सायंकाळी पीक आवरच्या वेळेला ठाणे स्थानकातून प्रवास करणं अधिक अवघड झालं आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील ठाणे हे महत्त्वाचं स्थानक आहे. या स्थानकातून सी एस एम टी ते डोंबिवली, कल्याण, कसारा, कर्जत, खोपोलीकरता अप डाऊन धीम्या जलद मार्गावर लोकल ये जा करतात. अप डाऊन दोन्ही मार्गांवर मेल एक्सप्रेस धावतात. तसंच ट्रान्स हार्बर मार्गावरील ते वाशी, नेरूळ, पनवेल दरम्यान देखील वाहतूक होते. त्यामुळे ठाणे स्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस ठाणे स्थानकातून लोकल पकडणं किंवा स्थानकात उतरण्यासाठी प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा लोकलच्या गर्दीचे प्रवासी हकनाक बळी ठरतायत. ठाणे स्थानकातील प्लॅटफॉर्मवर प्रवाशांना उभं राहण्यास मोकळी जागा मिळावी यासाठी रेल्वेनं स्टॉल हटवण्यास सुरुवात केली आहे. परंतु तरीही प्रवाशांना जागेची कमतरता भासते. त्यातच अपडाऊन मार्गावरील लोकल एकाच वेळेला स्थानकात आल्या तर पादचारी पुलावर प्रचंड गर्दी होते. पुलावर चढण्यासाठी, उतरण्यासाठी होते. शिवाय लोकलमधील गर्दीमुळे तोल जाण्याच्या घटना देखील घडत आहेत. दरम्यान सत्तावीस मार्च रोजी रेल्वे कर्मचारी रोहित किलजे यांचा मृत्यू हा गर्दीचा बळी ठरलाय.